आरोप प्रत्यारोप करतील ते एकच आहेत. आणि कोकणाच्या भूमीमध्ये राणेंच्या विरोधात सगळे लोक, सगळ्या संघटना एकवटलेल्या आहेत. राणेंची दादागिरी, राणेंची मस्ती ही संपवण्यासाठी. त्यामुळे मला वाटत नाही की दुसरे भाऊ जे एकमेकाच्या विरोधात उभे ठाकले असं तुम्ही म्हणतात.
एक इंटरेस्टिंग प्रश्न असा आहे की भाजप सेनेमध्ये, म्हणजे त्या सेनेमध्ये आणि भाजपमध्ये जो तणाव सुरू आहे, त्यामुळे जे निवडणूक लढणारे इच्छुक आहे ना, ते फार प्रचंड टेन्शन मध्ये, काय होईल काय नाही, मतं मिळतील नाही, तुम्हाला दिसतंय चित्र?
आहे सगळीकडं. आता तुम्हाला सांगतो, मी मराठवाड्यात, महाराष्ट्रात काही ठिकाणी माहिती घेतली तर भारतीय जनता पार्टीला पूर्ण उमेदवार नाही मिळाले, शिंदेंना पूर्ण उमेदवार नाही मिळाले. काही ठिकाणी शिंदेंच्या पक्षाचा फॉर्म, शिंदेंची उमेदवारी नाकारून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भले त्यांनी परवाच्या दिवशी वरवरचं ठरवलं असेल, परंतु काही गोष्टी ग्रामीण भागात घडलेल्या आहेत आणि घडतायत.